नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज तारीख आहे 3 आणि आज आहे घटस्थापना. मी आहे फुल बाजारात. ही मागे बघू शकतो आपण गंगा, गोदावरी म्हणतो आम्ही याला, गंगा देखील नाशिकची असं म्हणतो. गंगेच्या किनारी हा आहे फुल बाजार भरलेला आहे, भरगच्च भरलेला आहे. बघाल तिथे माणसं, व्यापारी आणि तुम्हाला फुलं दिसताय. बघा, हा मी खाली आहे ॲक्च्युली. पुलावर एक अजून बाजार आहे, त्या साईडला एक बाजार आहे. प्रचंड अशी आवक झालेली आहे आज फुलांची, कारण की आज घटस्थापना आहे, त्यामुळे आज प्रचंड अशी आवक आहे. आपण जाणून घेणार आहोत व्यापारी आणि काही ग्राहकांशी पण संवाद साधणार आहोत. आणि भाव प्रचंड असे तुटलेले आहेत असं म्हणता येईल. दादा, कुठून आलात तुम्ही?
नांदगाव तालुक्यातून बोलठाण गावावरून आलोय. झेंडू झेंडू फुलं.
नांदगाव तालुका म्हणजे किती किलोमीटर पासून आलाय तुम्ही?
इकडून 170 किलोमीटरवरून आलोय.
अरे बापरे. आणि बघा झेंडू किती छान क्वालिटीचा आहे.
सगळ्यात मोठा माल आहे मार्केटमध्ये, असा मोठा माल.
येस, खूपच सुंदर माल आहे बघा. आणि दादा, काय भाव विकलाय?
अहो, 100 रुपये कॅरेट मागताय, सरासरी 25 रुपये किलो पदरात पडतोय.
बापरे. बघा, आज आहे घटस्थापनेचा पहिला दिवस, म्हणजे पहिला म्हणता येईल आपल्याला, माळ्याचा म्हणता येईल आपल्याला. आणि प्रचंड असा भाव तुटलेला आहे, कारण की आवकच इतकी प्रचंड झालेली आहे मार्केटमध्ये. दूर दूरपर्यंत बघा तुम्ही, सर्व मार्केट पूर्ण कव्हर झालेलं आहे लोकांनी, व्यापाऱ्यांनी. आणि व्यापारी जास्त आणि ग्राहक कमी दिसत आहे असं परिस्थिती आहे सध्या.
हो
आणि प्रचंड फुलांची आवक आणि त्यामुळे भाव पडलेले आहेत. एवढा सुंदर झेंडू आहे आणि हा फक्त आणि फक्त 25 रुपये किलो आणि साधारण हे 150 रुपये कॅरेटला विकताय. तर हे 150 रुपये कॅरेट म्हणजे 5 एक किलो असेल सर?
हो हो हो, 4.5-5 किलो माल बसतोय कॅरेटमध्ये.
मला एक सांगा, 1 किलो मागे साधारण किती खर्च येतो?
असं समजा आहे की आजच्या कंडिशनला खर्च नाही निघत आहे 25 रुपयामध्ये.
खर्च पण निघत नाही. हे गाडी घेऊन आलेले आहे, बघू शकतो. हा जी पुढे पुढे बघा, बघू शकतो ही जी गाडी आहे, एवढा माल भरलेला आहे. आणि ते लांबलेलं किती किलोमीटरवरून आले म्हटलात?
170 किलोमीटर.
म्हणजे त्यांचं जाणं येणं दिवस. आणि पहाटे किती वाजता निघालात?
पहाटे 2 वाजता निघालो होतो आणि काल 4 मजूर होते माल तोडायला.
बापरे, अशी परिस्थिती आहे. आणि भाव मिळतोय त्यांना फक्त आणि फक्त 150 रुपये कॅरेट. आणि त्यात पण भाव अजून कमी जास्त करत असतील लोक,
अजूनही कमी जास्त बरं.
म्हणजे एक साधारण 120 130ला विकत असाल तुम्ही.
आता आजची कंडिशन आहे, 100 रुपये वेळ आली तर देऊन टाकावं लागणार आहे.
असं असतं, भाव जो असतो हा लगेच खराब होतो माल, त्यामुळे तुम्हाला देणंच आहे, अशी परिस्थिती आहे सध्या. सो काही अजून दुसरा पण माल आपण जाणून घेणार आहोत. दादा, तुम्ही काय आणलंय? गुलाब कसा आहे?
30 रुपये बंडल, 30 रुपये बंडल.
हा, 30 रुपये.
जुडी एक गड्डी.
आणि काय? अच्छा, एक गड्डी म्हणजे भाव पण त्याचा पण थोडासा
कमीच आहे बा असं. हो,
हां कमीच आहे. आणि बाकी काय, तुळस कशी?
तुळस 50 रुपये का थोडं.
50 रुपये तेवढी?
हा पूर्ण.
अरे बापरे, ही तुमची घरची तुळस आहे?
हा, घरचे सर्व घरचाच माल आहे आपला.
50 रुपयात पूर्ण एवढी तुळस आहे.
पूर्ण 50 रुपयाला ही मखमल.
Yes yes.
सो थोडासा भाव जो आहे, थोडासा मार्केट यावेळेस प्रचंड अशी आवक झाली असल्यामुळे आजचा जो ओव्हरऑल जो मार्केट आहे ते तुम्हाला म्हणता येईल डाऊनच आहे. व्हाईट शेवंती काय भाव दिली? 70 रुपये किलो. बघा, भाव कमीच आहे overall. Yes, so overall market बघितलं तुम्ही तर भाव जो आहे तो आवक जास्त असल्यामुळे कमी आहे बघा. पण लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे, जशी यात्रा भरली आहे असं वाटतंय. परंतु फक्त झेंडूचीच आवक आहे पूर्ण हो, जर ओव्हरऑल बघितलं तर. आज काही सामान पण दिसतंय तुम्हाला जे आज देवीच्या घटस्थापनेसाठी लागतं ते. हा आहे नाशिकचा फुल बाजार. छोटा झेंडू आहे, बापरे. बघा, इथे पण काही व्हाईट शेवंते आहे. ओव्हरऑल लोक त्यांच्या स्वतःच्याच गाडीतून माल भरून आणतात. बघा इथे किती, बघा जिथे पाहावं तिथे गर्दीच गर्दी आहे. <coughs> काही सामान देखील आलेलं आहे विकण्यासाठी जे पूजेला लागतं ते. पुन्हा एकदा आपण शेवंतीचा भाव विचारूया. दादा, शेवंती कशी दिली? भाव? 600 रुपये कॅरेट. एक 10 किती किलो येते? 5 किलो आहे. एक 100 रुपये किलो चालू आहे, म्हणजे जवळजवळ साधारण 100-120. भाव कमीच झालाय. गुलाब आहे काही, एक 30 रुपयाला जोडी साधारण गुलाब देखील चालू आहे. इतका सुंदर गुलाब आहे. गुलाबाची व्हरायटी आलेली व्यवस्थित छान अशी बघू शकतो. मार्केट ओव्हरऑल पूर्ण गच्च भरलेलं आहे जर तुम्ही ओव्हरऑल बघितलं तर. हे बघा, पूजेचं सामान आहे, आज घट बसताय म्हणून. मित्रांनो, ही होती परिस्थिती आज फुलबाजार नाशिक, दिनांक 3 ऑक्टोबर 2024, घटस्थापनेचा पहिला दिवस. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. ओव्हरऑल मार्केट आहे ते डाऊन आहे, आवक जास्त आहे. आवक जास्त असल्यामुळे ऑब्विसली भाव जे आहे ते पडलेले आहे आणि झेंडूच्या फुलाची आवक प्रचंड आहे. धन्यवाद.